गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण मॅथ्स मध्ये prime number, Twin prime आणि co-prime हे नंबर पाहणार आहोत. म्हणजे मूळ संख्या, जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या या तीन कन्सेप्ट आपल्याला बघायच्यात. आधीच्या याच्यामध्ये इव्हन नंबर आणि ऑड नंबर्स आपण बघितले, ठीक आहे. समसंख्या आणि विषम संख्या समजावून घेतल्या. याचे साधारण 4 ते 5 पार्ट्स होतील. ओके, पण काळजी करू नका. आजचा जो पार्ट आहे तो पार्ट सेकंड आहे, ठीक आहे, पार्ट सेकंड आहे. आपण नंबर वर्क समजावून घेत आहोत, जे नंबरच्या कन्सेप्ट आहेत आणि याच्यावरचे प्रॉब्लेम्स आपण पुढे पाहणार आहोत. ओके, हा जो घटक आहे, हा जो टॉपिक आहे, हा 8, 7, 6, 5 सर्वच वर्गांना उपयुक्त आहे. ओके, आले लक्षात? म्हणजे या सर्वच वर्गांसाठी आहे. आपण दोनही माध्यमांसाठी बघत आहोत, इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम, सेमी माध्यम या सगळ्यांना उपयुक्त ठरेल. मी इंग्लिश आणि मराठीतून दोन्ही याच्यातून कन्सेप्ट समजावून सांगणार आहे. ओके, चला आजचे 3 नंबर्स आपण बघू. यातला पहिला नंबर पाहणार आहोत prime number. Prime number म्हणजे मूळ संख्या. पाचवी इयत्तेमध्ये आपण या संख्या बघितलेल्या आहेत. ज्यावेळी आपण मूळ बघतो त्यावेळी आपल्याला कॉम्पोजिट बघावं लागतात. म्हणजे ज्या मूळ संख्या आहेत त्या सोडून ज्या असतात इतर त्यांना संयुक्त संख्या म्हणतात. ओके, त्याच्यानंतर जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या ज्या मूळ असतात पण त्या एकमेकांना जोडून येतात, 11, 13 सारखी उदाहरणं. त्याच्यानंतर co-prime नंबर, <coughs> ठीक आहे, मग ह्या सुद्धा सहमूळ संख्या आपल्याला बघायच्यात. हे सगळे प्रकार आपण बघू. यातला पहिला मुद्दा, त्याला आपण सुरुवात करू. तुमच्या समोर मी हे नंबर्स ठेवलेले आहेत. या नंबरमध्ये आपण मूळ संख्या लिहिणार आहोत. या सगळ्या झालेल्या आहेत, पण <coughs> 1 to 100 मध्ये आपल्याला नंबर्स बघायचे आहेत. ठीक आहे, 1 to 100 मध्ये prime numbers किती आहेत, ओके, किती मूळ संख्या आहेत. ठीक आहे, <coughs> पहिल्या याच्यामध्ये बघा 2 आहे, यस. त्याच्यानंतर 3 आहे, यस. मग 5 आहे, यस. 7 आहे, हो. म्हणजे 2, 3, 5, 7, ओके, 4 हे याच्यामधले co-prime नंबर आहेत. 2, 3, 5, 7 these are co-prime, sorry, prime numbers from 1 to 10. Okay, त्याच्यानंतर पुढच्या याच्यामध्ये ह्याला प्राईम नंबर का म्हणतात तेही समजून सांगणार आहे. ओके, 2-3 उदाहरणं बघू, मग समजून सांगतो. I am going to explain why these number are called prime number. So first we are taking some examples, afterwards we are looking it. मग त्याच्यानंतर बघू, बघा 11 to 20 मध्ये कोणते आहेत? 11, 13, 17, अजून कोणता आहे बघा त्याच्यामध्ये कोणता नंबर आहे? 19 आहे का? यस.
19 सुद्धा त्याच्यामध्ये आहे. म्हणजेच 11, 13, 17 आणि 19. आता तुमच्यासमोर here there are 8 examples. Okay, 4 आणि 4 8 एक्झाम्पल झालेले आहेत. मग आता आपण याचे की पॉइंट्स बघू. की पॉइंट्स काय सांगतात बघा. ह्याचे की पॉइंट असे आहेत, the prime number is only divisible by, only मी शब्द वापरलाय only divisible by 1 and itself. ठीक आहे, म्हणजे जी मूळ संख्या आहे तिला फक्त एकने भाग जातो आणि स्वतः त्याच संख्येने भाग जातो. म्हणजे स्वतः त्या संख्येने, स्वतः तीच संख्या, ओके, तीच संख्या आणि दुसरी फक्त एक या अंकाने, एकने भाग जातो. ओके, मी शब्द वापरलाय भाग जातो. अशी संख्या जिला एक आणि स्वतः त्याच संख्येने भाग जातो तिला म्हणतात मूळ संख्या. ठीक आहे, इतर संख्या मूळ संख्या होत नाहीत. आता आपण कशा त्या बघू. हा की पॉइंट होता यातला, म्हणजे महत्वाचा मुद्दा. ठीक आहे, हा महत्वाचा मुद्दा. ओके, मग पुन्हा आपण संख्या बघू. आता 2ला कोणत्या संख्येने भाग जातो? 2नेच. त्याच्यानंतर आणखी एकने जातो का? नाही, फक्त एकने जातो. एकने कोणत्याही संख्येतल्या, एकने जगातल्या कोणत्याही संख्येला भाग जातो, पण एक ही संख्या प्राईम नाही. ओके, एक ही संख्या प्राईम नाही आणि एक ही संख्या कॉम्पोजिट सुद्धा नाही. 1 is neither prime nor composite. ठीक आहे, ओके. मग इथं प्राईम नंबर आहे 2, 3, 5, 7. These numbers are only divisible by 1 and the itself the same number. म्हणजे त्याच संख्येने भाग जातो आणि 2 ने जातो. मग 11, 13, 17, 19 हे सुद्धा 11 to 20 मधले नंबर्स आहेत. तुम्हाला असा प्रश्न विचारेल, at last one question is asked, how many numbers from 1 to 100 are prime number? The total prime numbers are 25. किती आहेत? 1 to 100 मध्ये 25 संख्या, 25 या संख्या <clears throat> कशा आहेत? 25 या संख्या मूळ संख्या आहेत. ठीक आहे, मग 21 ते 30 मध्ये, 21 ते 30 मध्ये किती? 21 to 30 मध्ये कोणकोणते नंबर्स आहेत? बघा, याच्यात फक्त 2 नंबर्स आहेत, 23 आणि 29. ओके, हे 2 नंबर याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर 31च्या याच्यामध्ये 31 ते 40 मध्ये फक्त 31 आणि 37, ह्याच्यात सुद्धा 2 नंबर आहेत, 31 आणि 37.
21 ते 30 मध्ये 23 आणि 29 हे दोन नंबर आहेत. त्याचबरोबर 31 आणि 40 मध्ये 31 आणि 37 हे दोन नंबर आहेत. ह्याच्या पुढे याच्यामध्ये किती नंबर्स आहेत? किती नंबर आहेत? 41, 43 आणि 47. इथं नंबर दिलेले आहेत 41, 43 आणि 47. 41, 43 and 47, these are the prime numbers out of 50. मग पहिल्या 50 मध्ये किती नंबर्स होतात पहा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. म्हणजे इथं पहिल्या 50 मध्ये 15 नंबर झाले. ठीक आहे. टोटल किती आहेत? <clears throat> 25. मग इथं किती झाले? 25 टोटल आहेत. त्यातले जर इथे गेले तर पुढे राहिले फक्त 10. आता रिव्हर्स लिहायला सुरुवात करू. ह्याच्यामध्ये फक्त आहे 97. ओके, वन नंबर अजून. <clears throat> त्याच्यानंतर 83 आणि 89, 83 आणि 89. त्याच्यानंतर ह्याच्यात किती आहेत तुम्ही सुद्धा बघायचं. असे numbers, those numbers are in not any table, जे कोणत्याही टेबलमध्ये नाही. ही त्याच्यापेक्षा सोपी व्याख्या आहे. More simplest definition of prime number is it is not divisible by another number and it is not in table. It is not in any other table rather than itself starting by same. दोनचा जो नंबर आहे तेवढाच आहे, तो इव्हन आहे आणि तो प्राईम आहे. तो फक्त त्याच्या टेबलमध्ये सुरुवातीला येतो, नंतर कुठेच येत नाही. बरोबर. 17 सुद्धा येतो, 17 सुद्धा त्याच्याच टेबलमध्ये सुरुवातीला येतो, 19 सुद्धा सुरुवातीला येतो, पुढे येत नाही आणि तो कोणत्या यांनी डिव्हिजिबल नाही. डिवाइड केला, भागाकार केला, डिवाइड केला तर त्याचं जे आहे ते डेसिमल पॉइंट मध्ये उत्तर येतं, म्हणजे <clears throat> हा त्यात बसत नाही. Okay, understood. पुढचा मुद्दा आहे त्याच्यानंतर 71, 73 आणि 79. 71, 73, 79. ओके, आणि मग इथं राहिलेले आहेत, याच्यामध्ये बघा किती नंबर्स आहेत. त्याच्यामध्ये आहे 61 आणि 67. <clears throat> तुम्ही एक गोष्ट करायची, you just remember that you have to memorize all these numbers by practicing, by writing 2, 3, 4 times, or you just go through and learn it. म्हणजे याच्यातून वारंवार जायचे, याला वाचायचे, लिहून काढायचे, write down 4, 5, 6 times, you will memorize it. म्हणजे ते तुमच्या लक्षात राहतील. ह्याच्यामधले जे नंबर्स आहेत ते तुम्ही मला सांगायचे. You have to write down in the comments. तुम्ही कमेंट्स मध्ये लिहायचे, शेवटी मला यात किती नंबर्स आहेत ते सांगायचे. आता इथं बघा, इथं 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8, 8 झाले. म्हणजे इथं मोस्टली 2 नंबर येतील, कारण 15 पैकी 25 पैकी 15 झाले. टोटल नंबर आहेत 25, त्यापैकी पहिले 50 15 इथं आहेत, 10 नंबर ह्या पुढच्या ह्याच्यात आहेत.
समजले? ओके. मग याच्यावरती वेगवेगळे क्वेश्चन येतात. खाली काही महत्वाचे मुद्दे मी दिलेले आहेत. दोन ही संख्या सममूळ संख्या आहे, म्हणजे ती मूळ आहे आणि सम आहे. आता आणखी एक महत्वाचा की पॉइंट सांगतो, ठीक आहे. तो की पॉइंट असा आहे तेव्हा की दोन जर सोडला, दोन हा प्राईम नंबर जर सोडला तर बाकीचे सगळे ऑड नंबर आहेत. कसे आहेत? ऑड नंबर्स आहेत. तर ऑल टोटल बाकीचे सगळे विषम आहेत आणि विषम नंबरच, मी एक स्टेटमेंट करतोय, विषम नंबरच, फक्त दोन सोडा, विषम नंबर हेच मूळ संख्या आहेत, कारण त्यांना दुसऱ्या ह्याने भाग जात नाही. बघा नसेल तर आता आपण परत जाऊ आणि परत बघू. इथं बघा सगळं, हा दोन सोडा, एवढा जो दोन आहे ना, हा दोन सोडला तर हा काय आहे? ऑड, हा ऑड, हा odd, this is odd. All these are, look at its unit place, you will find out that all these numbers are even numbers, sorry, odd numbers. Okay, all these numbers are odd numbers. हे सगळे विषम संख्या आहे आणि the only one is even and also it is prime number. ठीक आहे. Now you are getting the total concept. आता तुम्हाला कन्सेप्ट समजली असेल. Prime number is only divisible by 1 and itself, and the next one, all the numbers rather than or only 2, all the numbers, prime numbers are odd numbers. Okay, मग prime numbers are odd numbers असं लक्षात ठेवू शकता. ओनली 2 फक्त ऍड करायचे आहे. पुढचा पॉइंट आहे कॉम्पोजिट संख्या, कॉम्पोजिट नंबर किंवा संयुक्त संख्या. ठीक आहे, संयुक्त संख्या. मग हे कोणत्या आहेत? मूळ संख्या सोडा, बाकीच्या उरलेल्या संयुक्त. प्राईम नंबर्सला बाजूला ठेवा. Put the prime numbers aside, you will find out the composite numbers out of 100. ठीक आहे, 100, when we are talking about 1 to 100 numbers and we separated prime numbers, आपण सेपरेट केले, we are getting the composite number. आपल्याला उरलेले सगळे काय सापडतील? कॉम्पोजिट नंबर. कसे बघा, आता आपण पाहिलं प्राईम नंबर किती आहेत? 25, बरोबर. आता मी एक स्टेटमेंट करतो, 74, 74 नंबर्स आर कॉम्पोजिट. ठीक आहे, 74 नंबर्स आर कॉम्पोजिट. 100 मध्ये हे किती झाले हो? 99. मग एक कोण आहे? एक, तो एक जो आहे ना एक, तोच इथं मी स्टेटमेंट करणार आहे. एक हा नायदर प्राईम नॉर कॉम्पोजिट.
म्हणजे एक हा क्रमांक, एक हा मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्या सुद्धा नाही. एक ही एक स्वतंत्र संख्या आहे. ठीक आहे. <clears throat> आधी तुम्ही परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, नैसर्गिक संख्या त्या पाहिल्या असतील, ती कन्सेप्ट वेगळी आहे आणि मूळ संख्येची कन्सेप्ट वेगळी आहे. त्यातलं साधर्म्य आहे. आपण संख्यांची गणना करतो, इथून पुढे त्यांचं क्लासिफिकेशन करतो, वर्गवारी करतो, त्यातला हा क्रमांक आहे. ठीक आहे, अंडरस्टूड? मग पुढे हा महत्वाचा मुद्दा समजला. एक हा मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. मग एक सोडला, आता आपण इथं तो मिळू. हे टोटल किती झाले? हे झाले 100. किती झाले? 100. कारण 25 प्राईम, उरलेले प्राईम सोडून rather than prime number all others are composite number and the only one is remaining one. ठीक आहे, एक राहिलेला. संयुक्त संख्या लक्षात आल्या. Did you understand the composite number or not getting it? मग आता आपण कॉम्पोजिट नंबर्स बघू. ठीक आहे, बघा आता आपल्या समोर इथं आपण मूळ संख्या लिहू. समजा 2 3 5 7, ठीक आहे, मग पुढे 11 13 17 19. तुम्ही काय करायचे माहिती का? आता लिहिताना मी सांगतो. 1 to 100, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असे नंबर्स लिहायचे. आणि याच्यात फक्त this is a simple exercise to find out the prime number. ठीक आहे, असे नंबर्स लिहिले की only one you have to round. ह्याला राऊंड करायचं फक्त प्राईम नंबरला. ह्याला राऊंड करा, ह्याला राऊंड करा, ह्याला राऊंड करा, दिस राऊंड. ओके, त्याच्यानंतर 11 12 13 14 15. आता ह्याच्यातले फक्त राऊंड करू 11 13 17 आणि 19. मग आता किती सोपं झालं. हे जे राऊंड अप केलेले आहेत हे प्राईम आहेत, पण हा जो 1 आहे ना, नो प्राईम नॉर कॉम्पोजिट. ठीक आहे, प्राईम नाही कॉम्पोजिट नाही, समजलं? ओके, म्हणजे हे जे बाकीचे आहेत आता मी यांना मार्कआउट करतो लालने. ओके, रेड कलरनी यांना मार्कआउट करतो. कॉम्पोजिट, संयुक्त संख्या, संयुक्त संख्या, संयुक्त संख्या, संयुक्त, संयुक्त, संयुक्त संख्या, संयुक्त संख्या, कॉम्पोजिट नंबर, कॉम्पोजिट नंबर. का बरं? Because these are divisible by other than one and other than numbers. म्हणजे इतर संख्यांनी सुद्धा त्या डिव्हिजिबल आहेत. कशा डिव्हिजिबल आहेत? एक एक्झाम्पल घेऊ <coughs> 15चं. 15 कोणत्या कोणत्याने भाग जातो?
याचे फ्रॅक्शन्स काय आहेत? याला 3 ने जातो, यस. 5 ने जातो, यस. 1 ने जातो, यस. 15 ने जातो, यस. एवढ्याने जातो, म्हणून हा कॉम्पोजिट आहे. कसा आहे? कॉम्पोजिट आहे. आणि जर प्राईम असेल तर 13 घ्या, 1 नेच जातो आणि फक्त 13 ने जातो. समजलं? 13 हा नंबर आपला राऊंड अप आहे आणि हा मात्र ह्याला आपण कॉम्पोजिट ठेवला, बॉक्समध्ये टाकला, पण हा मात्र तसा नाही, कशातच नाही. This is the option number. <coughs> Okay, <coughs> one is the option number and other now we are getting, आपण पाहिलं 25 आर prime number आणि 74 आर कॉम्पोजिट. ठीक आहे, ओके, आले लक्षात? आता मला असं वाटतं तुम्हाला prime नंबर आणि कॉम्पोजिट नंबर मध्ये कोणती अडचण राहिलेली नसेल. हा जो टॉपिक आहे हा तुम्हाला समजला असेल, आवडला असेल. याशिवाय आणखी कोणता टॉपिक अडत असेल, if you are getting some kind of difficult concept rather than this point, you are going to suggest me in comments. I will take or I will simplify it. हा, मी प्रयत्न करील तो इझी करण्याचा, तो सिम्प्लिफाय करण्याचा आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. ठीक आहे, अजून तुम्हाला अवघड वाटणारा घटक मला अवश्य कळवा, पुढच्या ह्याच्यात आपण घेऊ. आजच्या ह्याच्यात आपण मूळ संख्या आणि कॉम्पोजिट संख्या बघितल्या. आता आपल्यासमोर आपण पुढचा प्रकार पाहणार आहोत. हा जो प्रकार आहे, the next one is twin numbers, म्हणजे जोड मूळ संख्या. ठीक आहे, जोड मूळ संख्या. आता याच्यामध्ये काय आहे? जोड, जोड म्हणजे काय? जोडी. ओके, म्हणजे ह्या जोडी असते, हे आधी लक्षात घ्या. म्हणजे this is a pair, ही काय असते? पेअर असते. ओके, ही कन्सेप्ट आधी फॉर्म झाली. ही ट्विन आहे, ट्विन म्हणजे जोडी. ओके, ट्विन म्हणजे जोडी आणि मूळ संख्या आहे. ठीक आहे, जी जोडी आहे आणि मूळ आहे. आता यामधले की पॉइंट आपण पाहू. पहिला की पॉइंट आहे ही जी it is a pair of prime number differs by 2, ज्यांच्यामध्ये फक्त 2चा फरक असतो, they differ by 2. Okay, now आता मी तुम्हाला आधी उदाहरण सांगतो. या मूळ संख्या असतात, यांची जोडी असते, ज्यांच्यामध्ये फक्त 2चा फरक असतो. अशा एकूण किती संख्या आहेत इथं लिहिलेल्या आहेत. मी आधी का लिहून घेतो, कारण आपला वेळ जाऊ नये म्हणून. ठीक आहे, बघा इथं 3 आणि 5, 3 आणि 5 यांच्यातला फरक किती आहे? 2. या मूळ संख्या आहेत का? हो. म्हणजे ही जोडी, this is a pair of prime number, म्हणजे this is twin numbers. कसे आहेत हे? हे ट्विन नंबर्स आहेत. Twin prime, ह्याला काय म्हणणार आपण? Twin prime number. Okay, twin prime number. ठीक आहे, पुढे म्हणजे हे प्राईम असावे लागतात पण यांची जोडी असावी लागते, ह्यांच्यामध्ये 2चा फरक असावा लागतो. The next twin prime number is 5 and 7. किती वजाबाकी होते याच्यातनं मायनस करून बघा, 7 मधून 5 किती येतात? The difference is only 2. ठीक आहे, त्याच्यानंतर 11 आणि 13. What is the difference between them? The difference is 2. So this is also the twin prime number. Okay, the next one, 17 आणि 19. 17 आणि 19 मधला डिफरन्स किती आहे? किती डिफरन्स याच्यामधला? 2चा. म्हणजे this is also the pair of twin prime number. ठीक आहे. The next twin prime number is 29 and 31. 29 आणि 31 ही सुद्धा एक जोडमूळ संख्या आहे. जोडमूळ या मूळ आहेत आणि या जोडलेल्या आहेत, कारण यांच्यामध्ये 2चा फरक आहे. पुढची संख्या आहे 41 आणि 43. 41 आणि 43 मध्ये कितीचा फरक आहे? The difference between 41 and 43 is 2. So these are also the twin prime number. The next one, आपल्याला हे लक्षात ठेवायचे, you are getting the question in ह्याच्यामध्ये क्वेश्चन पेपर्स मध्ये येईल, how many twin prime numbers in 1 to 100? 1 ते 100 मध्ये किती जोडमूळ संख्या आहेत असा प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, आपण ते पाहणार आहोत. इथे काउंट करू, ह्याच्यातला डिफरन्स सुद्धा 2चा आहे. त्याच्यानंतर 71 आणि 73 ह्याच्यामध्ये सुद्धा 2चा आहे. आपण ह्याच्या आधी prime numbers बघितलेत. हा, तुम्ही याच व्हिडिओमध्ये सुरुवातीला prime नंबर बघितलेत, त्याच्यामध्ये तुम्ही हे बघितलं की 1 ते 50 पर्यंत 1 to 50 15 prime number आहेत आणि 51 ते 100 पर्यंत म्हणजे 51 to 100 there are only 10 prime numbers. ठीक आहे, मग या मोस्ट ऑफ the जोड्या बघा कुठपर्यंत आहेत, या जास्तीत जास्त ज्या जोड्या आहेत these pairs are from below 50. हे बघा 1 2 3 4 5 6, the 6 pair of twin numbers in below 50, 50च्या खाली आहेत ह्या 6 जोड्या आणि ह्या only the 2 pairs are above 50. समजले, आलं लक्षात? म्हणजे Twin numbers या टोटल 8 आहेत. How many numbers? There are in all 8 prime numbers. Twin numbers आहेत, जे ट्विन आहेत आणि जे प्राईम आहेत. म्हणजे 1 ते 100 मध्ये 8 जोडमूळ संख्या आहेत ज्या जोडलेल्या आहेत 2च्या फरकाने एकमेकांना. ओके, आलं लक्षात? म्हणजे आता तुम्हाला Twin prime number ओळखायला अडचण येणार नाही. आणि हे कशाला असतं माहिती का, जेव्हा नंबर लाईन येते ना किंवा ज्याच्यामध्ये तुम्हाला संख्या मालिका दिलेली असते, संख्या मालिकेत हे प्रश्न असतात, दोन दोनच्या जोड्या दिलेल्या असतात, त्यातली एक वेगळी जोडी असेल, या बाकीच्या ट्विन नंबरच्या 3 जोड्या आणि एक वेगळी दिलेली असेल तेव्हा शोधता येईल. ओके, आले लक्षात प्रश्न कसा विचारला जातो? पुढची आपली जी कन्सेप्ट आहे ती खूप सोपी आहे, कारण ह्याच्यामध्ये एक मुद्दा असा इतका सोपा आहे की बघा हे co-prime नंबर आहेत. co-prime नंबरचे दोन महत्वाचे पॉइंट मी इथे लिहून ठेवलेले आहेत, दोन्ही आहेत. co-prime नंबर म्हणजे असा कुठलाही सलग येणारा नंबर, क्रमाने येणाऱ्या संख्या. ठीक आहे, इथं मुद्दा वाचा, क्रमवार येणाऱ्या कोणत्याही नैसर्गिक दोन संख्या, क्रमाने येणाऱ्या, 1 आणि 2 क्रमाने येते, 2 आणि 3 क्रमाने येते, 3 आणि 4 क्रमाने येते. मग ह्या आहेत का? हो, या प्राईम आहेत. का? कारण त्यांना फक्त एकने भाग जातो. कितीने भाग जातो? त्या दोघींना. ह्या पण जोड्या क्रमाने येणाऱ्या दोन संख्या घ्या कोणत्याही, त्या co-prime असतील, त्या सिरियली असतील, त्याच्यामध्ये संख्या मालिकेत प्रश्न विचारतात. हा जो co-prime आहे याला म्हणतात सहमूळ. ह्यांच्यामधलं मूळ असतं फक्त एक, म्हणजे या एकने वाढलेल्या असतात. कितीने वाढतात? एकने वाढलेले असतात. ठीक आहे, मग इथं मी दोन उदाहरणं दिलेत. 15 आणि 16 मध्ये डिफरन्स किती आहे? 1. म्हणजे ही क्रमाने येते का? हो. These are consecutive numbers. Yes, these are consecutive numbers greater than 1. The second one, the next number is greater than 1, हा, before the first one. ठीक आहे, 23 आणि 24, it is also consecutive number. मग आणखी सांगतो, 1 2, yes, this is a co-prime number. मग 4 5, this is also co-prime. 8 9, this is also co-prime. म्हणजे हे नंबर सगळे co-prime numbers आहेत. ओके, आपण prime नंबर पाहिले, ठीक आहे, त्याच्यानंतर co-prime नंबर पाहिले, कॉम्पोजिट नंबर्स पाहिले, Twin numbers पाहिले आणि co-prime पाहिले. ओके, आणखी एक दोन एक्झाम्पल्स लिहिलेले आहेत. 1 2 4 5 आहेच. मग असं जर तुम्ही म्हटलं 2 3 4 5 6 7 8, हो, यांची जोडी धरली तर this is also co-prime, हा co-prime, हा co-prime, हे दोघं घेतले तर हे co-prime. कोणत्याही येणाऱ्या क्रमवार येणाऱ्या नैसर्गिक संख्यांना काय म्हणतात? सहमूळ संख्या म्हणतात. ओके, सहमूळ संख्या म्हणतात. ठीक आहे, आले लक्षात? मग अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 4 घटक पूर्ण केलेले आहेत. तुम्हाला समजून सांगितलेत इंग्लिशमधून आणि मराठीमधून दोन्ही याच्यातनं. मग याच्यावरचे जे प्रश्न आहेत त्या दुसऱ्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत. पहिला पार्ट आपण जो केला तो रॅशनल नंबर्सचा आणि त्याचे दोन भाग घेते. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये इव्हन आणि ऑड नंबरचा पहिला पार्ट केला. त्यानंतर prime नंबर आणि कॉम्पोजिट नंबरचा हा दुसरा पार्ट आहे. पुढच्या पार्टमध्ये आपल्याला ट्रायंग्युलर नंबर आणि स्क्वेअर नंबर बघायचे आहेत. ठीक आहे, ट्रायंग्युलर नंबर आणि स्क्वेअर नंबर म्हणजे त्रिकोणी संख्या आणि वर्ग संख्या हे आपण पाहणार आहोत पुढच्या पार्टमध्ये. हा पार्ट जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.